बघा, एका वर्तुळाकार जाहिरातीच्या लाकडी फलकाची त्रिज्या 1.4 मीटर आहे. तर अशा 25 फलकांना दोन्ही बाजूनी रंग देण्यास 120 रुपये प्रति चौमी दराने एकूण किती खर्च येईल असं गणित सोडवत असताना लेकरांनो हा फलक आहे, लक्ष द्या, म्हणजे वर्तुळ आकृती हा फलक आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की पाय आर वर्ग. लक्ष द्या, मग आता इथं फलकाची त्रिज्या दर्शवली 1.4, म्हणजे या 22 सप्तमांश ही किंमत असते या पायची. आर वर्ग म्हणजे ही दर्शवलेली जी त्रिज्या आहे फलकाची दोनदा गुणिला स्वरूपात. आता हा जो भाग आहे लेकरांनो 0.2 न जातो, म्हणजे 22 गुणिला 0.2 गुणिला 1.4 हा सर्व संबंध गुणाकार 6.16 हे काय माप आहे मीटरमध्ये, म्हणून चौमी हे त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, म्हणजे हे जे फलक आहे या फलकाच्या एका बाजूचं हे क्षेत्रफळ आलं. फलकाच्या एका म्हणजे समोरील बाजूचं हे क्षेत्रफळ आलं, समोरील म्हणा किंवा मागील म्हणा, एका बाजूचं हे वरच्या बाजूचं असं म्हणू की हे क्षेत्रफळ आलं. आता हे जाहिरातीचा हा लाकडी फलक दोन्ही बाजूनं रंगवायचा, म्हणजे या एका फलकाचं दोन्ही बाजूचं क्षेत्रफळ किती हा प्रश्न मनाशी विचारा. त्याची सोडवण करत असताना इथं गुणीला 2 घ्या फक्त लेकरांना, आणि हा गुणाकार येतो 12.32. हे एवढ्या लवकर केलं कसं? दिवसभरामध्ये अनेक लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते लेकरांना, लक्ष. हे दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा असतो. उत्तर मिळालं की त्या उत्तरामध्ये इथं दशांश चिन्हानंतर 2 घरं आहे म्हणून उत्तरातले 2 घरं सोडून दशांश चिन्ह द्यायचं असते. हा वेळ वाचवायचा उद्दीम म्हणून लक्ष द्या. आता हे 12.32 चौमी हे जे क्षेत्रफळ प्राप्त झालं, तर एका फलकाचं दोन्ही बाजूचं हे क्षेत्रफळ आम्हाला प्राप्त झालं. इथं वाटल्यास मांडतो एका फलकाचं, इथं घेऊ का वर्तुळ आकार, वर्तुळ आकार जाहिरातीच्या लाकडी एका फलकाचं संपूर्ण क्षेत्रफळ म्हणतो, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन्ही बाजू आल्या, किती आलं ते 12.32 चौमी आलं. आता आपल्याला अशा 25 फलकांना दोन्ही बाजूंनी रंगवायचं. मग 25 फलकाचं दोन्ही बाजूचं क्षेत्रफळ किती सर? याला 25 न गुणायचं लेकरांनो. हा गुणाकार 308 चौमी एवढा येतो. हे शॉर्टकट इन्स्टंटली करायचं कारण वेळ वाचवणे. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असतं आणि हे तुम्ही सहज करू शकता याचा उलगडा वगैरे. वाटल्यास कॅल्क्युलेटरवर करा. 12.32 गुणिला 25 308 येते का? वाक्सरचं बरोबर आहे का? ओके. आता हे एकूण क्षेत्रफळ याला काय म्हणू की 25 फलकाचं, 25 फलकांचं एकूण क्षेत्रफळ किंवा याला अब्लिक रंगवायचं दोन्ही बाजूचं क्षेत्रफळ किती मिळालं ते 308 चौरस मीटर. ओके. आता गणित आणि गणिताच्या उत्तराप्रत पावलं. दोन्ही बाजूंनी रंग देण्यास 120 रुपये प्रति चौरस मीटर दराने एकूण किती खर्च येईल? मग हे जे एकूण क्षेत्रफळ मिळाले 308 चौरस मीटर. आता रंग देण्याचा खर्च काय आहे तर 120 प्रति चौमी, प्रत्येक चौरस मीटरला 120 रुपये असा खर्च आहे लेकरांनो. हे 120 इथं गुणिला. आता हे शून्य वाक्सर अगोदर घेऊन ठेवतात. बारी आठी 96, आजचे आले 9, हे इथं मांडून टाका, इथं शून्य असल्या कारणानं. बार त्रि 36, 36,960 रुपये हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर अशा 25 फलकांना दोन्ही बाजूनी रंग देण्यास 120 रुपये प्रति चौरस मीटर दराने एकूण किती खर्च येईल? 36,960 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.